नमस्कार शेतकरी बंधूंनो, दोन जूनला पाऊस आलेला होता, त्या पावसावरच बाग फुटलेली आहे. तर पहा बघा, ठराविक ठिकाणी ठराविक ठिकाणी हे बघा इथं सेटिंगसुद्धा एखाद्या ठिकाणी सेटिंगसुद्धा झालेलं आहे. सुंदर बाग फुटली, भरपूर कळी आहे. एक सात ते आठ दिवसात बऱ्यापैकी सेटिंग दिसेल. पहा, हे बघा खाली बुडंसुद्धा बघा तुम्ही, किती स्वच्छ बाग आहे. तणनाशक मारलेलं आहे, राऊंड अप अधिक सिपावर सकाळ सकाळ वारा नसताना मारलेला आहे. पूर्णपणे गवत बघा, अजिबात गवत बागात तुम्हाला दिसणार नाही. पालापाचोळा भरपूर आहे, पालापाचोळा लागतोच. आता सेटिंगसुद्धा भरपूर होईल ह्या वर्षी, जबरदस्त ह्या वर्षी उलटा जास्त माल निघेल. छाटणी ही एकदम व्यवस्थित केलेली आहे, नियोजन व्यवस्थित आहे. वेळची वेळेला किरकोळ खालून म्हणजे सोडणे किंवा वरनं एखादा साधा स्प्रे घेणे ही बी चालू आहे. धन्यवाद.